नमस्कार, श्री गुरुदेव दत्त. आमचा परिवार या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे आणि मी आज तुम्हाला मोराळेमधील बाग दाखवणार आहे. दत्त मंदिरातील बाग तुम्ही पाहू शकता. इथे लॉन केलेलं आहे, हे छोटंसं लॉन आहे आणि वेगवेगळ्या प्रकारची फुलांची झाडे इथे लावलेली आहेत, तुम्ही पाहू शकता. आणि शोची झाडे सुद्धा भरपूर आहेत इथे. हे छोटंसं लॉन आहे आणि याच्या पलीकडेही छोटंसं एक लॉन आहे आणि जास्वंदीची, मोठी जास्वंदीची झाडे आहेत ही. आणि इथे शोचं कासव केलेलं आहे, खूप छान सुंदर असं कासव आहे हे. आणि इथे येणारे सर्व दत्तभक्त या ठिकाणी हातपाय धुतात. हातपाय धुण्यासाठी ही चावी आहे इथे. आणि या साईडला ही शोची झाडे आहेत आणि इथे हे छोटंसं या बाजूला सुद्धा लॉन आहे, पाहू शकता इथे तुम्ही. हा सुद्धा शोचा असा हत्ती केलेला आहे, खूप सुंदर असं हे फुटलेलं आहे, मस्त असं. हे आहे पारिजातकचं झाड, पारिजातकची फुले लागतात त्याला. आणि हे मोठं असं हुंबराचं झाड आहे. स्वामी समर्थ. आणि ही आहे हरिण, हरिण, कासव आणि हत्ती इथे यांनी हे शो केलेला आहे. आणि तुम्ही पाहू शकता ही शोची झाडे आहेत. आणि हे आहे, ही वेल आहे, कृष्ण कमळ आहे हे. आणि तुम्हाला मी दाखवणार आहे या कृष्ण कमळाला हे फूल लागलेलं आहे. आता हे फूल दाखवतो तुम्हाला मी. आणि या फुलामध्ये 100 कौरव, 5 पांडव अशी या फुलाची रचना आहे. पाहू शकता हे किती सुंदर असं फुल आहे हे. ह्या पाकळ्या दिसतात, ह्या 100 आहेत, मेजून पाहिलेल्या आहेत. आणि हे आहेत ते आतमध्ये 5 पांडव आहेत आणि श्रीकृष्ण, म्हणून ह्याला कृष्ण कमळ असं म्हणतात. खूप छान आणि सुंदर असं हे फुल दिसतं. आणि हे म्हणजे हे पोस्टर लावलेलं आहे, म्हणजे इथे येणाऱ्या गुरुवारी येणाऱ्या भक्तांना जी काही माहिती पाहिजे असते ही याच्यातून मिळते.
यावरून येथील मार्ग समजतो त्यांना. हे स्वामी समर्थांचा फोटो आहे इथे. खूप छान आणि सुंदर अशी बाग आहे इथे, मस्त. आणि इकडे आहेत ही चिक्कूची झाडे आहेत, चिक्कू, आंबा अशी ही सर्व झाडे इथे आहेत. आणि घराच्या साईडला म्हणजे घराच्या पाठीमागं इथे देवासाठी ही फुलझाडे लावलेली आहेत. शेवंतीची फुले आहेत ही, खूप छान आणि सुंदर अशी ही शेवंतीची फुलं बहरलेली आहेत. आणि रोज नित्यनेम पूजेसाठी येथीलच फुले घेतात. आणि हे आहे निशिगंध आहे, हा वेगळ्याच प्रकारचा निशिगंध आहे, पाहू शकता इथे तुम्ही. खूप छान फुले आहेत ह्या निशिगंधाची आणि वास सुद्धा खूप छान आहे, सुगंध तर इतका मस्त आहे. हे बघा, जास्त पाकळ्यांचा हा निशिगंध आहे. गुलाबाचं फुल आहे इथे लागलेलं, हे खूप छान आणि सुंदर असं गुलाबाचं फुल आहे हे. मस्त अशी ही बाग आहे, पाहू शकता. वेगवेगळ्या प्रकारची गुलाबाची झाडे, शेवंतीची झाडे आहेत आणि निशिगंधाची सुद्धा झाडे आहेत ही. आणि हा आहे सोनचाफा, सोनचाफाची सुद्धा झाडे भरपूर लावलेली आहेत आणि याला आता कळ्या सुद्धा लागलेल्या आहेत. या पहा, या कळ्या आहेत याच्या सोनचाफ्याच्या. आता शिवदत्त सुद्धा आलेला आहे इकडे. शिवदत्त, काय बघायला आलायस? फुलं छान छान आहेत का नाही फुलं? ही कशाचं झाड आहे रे? सोनचाफा. छान आहे की नाही? जास्वंदीची झाडे आहेत ही, मोठी अशी जास्वंद आहे. हे मिरची फुलाचं झाड आहे, मिरची फुलाचं. कणेरी आहे ही, कणेरी, कणेरीचं फुल. आणि इकडे आहेत आंब्याची आणि शेवंतीची झाडे. या बागेमध्ये ठेवलेली आहेत ही शिवदत्तची खेळणी, घसरगुंडी, झोपाळा आहे इथे आणि ही व्यायामाची सायकल आहे. हे आंब्याचं झाड आहे, ही पांढरी जास्वंदीचं झाड आहे, हे पांढरी जास्वंद, निशिगंध आणि इथं पांढरी शेवंती आणि गुलाबी शेवंती आहे इथे.
बघू शकता इथे गुलाबी शेवंत आता फुलं लागायला लागले त्याला, पाहू शकता तुम्ही. आणि ही आहे कर्दळी, कर्दळीचं सुद्धा झाड आहे. नारळाची, लिंबूची आणि आंब्याची झाडे भरपूर आहेत इथे. अशी आहे ही दत्त मंदिरातील बाग आणि माझ्या माहेरची सुद्धा बाग. आता शिवदत्त इथे घसरगुंडी खेळत आहे. झोपाळ्यात बसलेला आहे. हा बस, हा घे झोका. हे हे शाव. आता या ये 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 की. हा शिवदत्त ट्रॅक्टरमध्ये बसलेला आहे. हा नवीन ट्रॅक्टर घेतलेला आहे. शिवदत्तचा ट्रॅक्टर आहे काय हा? शिवदत्तचा ट्रॅक्टर आहे हा? हा छान छान येतोय चालवाय तुला? हा चालवा चालवा छान. हे आंब्याचं झाड आम्ही खूप लहान होतो तेव्हा लावलेलं होतं. या आंब्याचे आंबे आम्ही खूप खाल्लेले आहेत. खूप गोड आणि छोटासाच आंबा आहे पण खूप गोड आहे. ही आमच्या लहानपणीची आठवण आहे हे आंब्याचं झाड.